काय करावा? हं? वामण्याचं घर उघडच आहे. हं? आता वामण्याच्याच घरात पळतो, जाऊ दे मरू दे. हायला काय बा, हं? नुसतं बायकोला म्हणाय गेलो मला करून दे, तर बायकोना काय फुकणी फेकून मारली. आईला हात पाय चांगले वर उठवले, चांगले काठीला हाणलं. हं? आईला अगं ब ब ब ब ब ब अख्ख्या तोंडाचा खुळखुळा केला रे, अख्खे दात बायकोनं पाडून टाकले. व्हाय हं? आईला माझा जोडीदार वामण्याच म्हणलं, वामण्याच वाचील मला, म्हणून वामण्याच्याच घरात पळत आलो, पण वामण्याच्या घरात कोणी दिसाना. आता कुठं गेले न कुठं नाही काय माहिती बा. हं? वहिनी, अ वहिनी, शांता वहिनी, अरे कोणाचाच पत्त्या नाही काय? अ शांता वहिनी, आता आहे ना घरात तरी जाऊन पाहतो बा. हं? यांचा कुठं पत्ता आहे काही नाही, कोण दरवाजा तर मोकळाच आहे. आईला इकडे वहिनी दिसाना, हं? इकडेही नाही. अत्या वहिनी गेली कुठं? हं? हाय इडं तर कोणीच अं, नाही. आता जाऊ दे, किती केलं तर मित्राचंच घर आहे, काहीच म्हणणार नाही मा मित्र आहे बी. त्याच्या आश्रयानंच मी त्याच्या घरात शिरलो येऊन नाही का. ते शर्ट सुद्धा अंगावर घातला नाही, तसंच पळून आलो. हं? बायकोला फक्त म्हणलं करून दे, आईला काय हानी सुटली बाबा बाबा, एखाद्या दपा धपरत ते टाकी सुटली. हं? आईला आलो पळून. मला आहे ना आता पक्की थंडी वाजली. आता आहे ना मित्राच्या आहे ना गादीवर झोपून घेतो, कांबळा आहे इड, जाऊ दे मरू दे. काय कुणी माझा मित्र आहे ना मला खूप जीव लावतो, तो काय बिचारा म्हणणार नाही का रे का बरं झोपला येऊन तू. त्याला सांगल भाऊ माई कहाणी, माय बायकोनं असं असं केलं. आईला अशी नगाट बायको कोणाला नसावा बाबा. अरे मी आता लग्न करून पस्तावा झाला मला. अरे रे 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 रे, आता आहे ना लय थंडी वाजली. आता आहे ना मी घेतो गोंगाटून झोपून, मरू दे.
बाई आले बाई, मैत्रीण राहती माझी वर्षा मजले हो, तिच्या पोराचा बड्डे होता, लय मस्त झाला वाढदिवस. चला आता जाऊ दे घरी, लय उशीर झाला, दोन तीन तास झाले तशी जायला होते मी.
बाया दार तर उघडच राहिलं वाटतं माकडून घाई घाई का नु बाई. काय बाई ये वाढदिवसाच्या याच्यात अशी घाई घाई पळाले, एक तर मला सुधरात नाही आणि गेले बाई पाटक्यानं. म्हणले परत बड्डे होऊन याला तर ती मैत्रीण म्हणशील या शांताला किती लवकर सांगितलं तरी ही काही लवकर येत नाही, तिला राग आला असता म्हणून गेले घाई घाई तर दरवाजा उघडा राहिला बाई. चला आता दार तरी लावून घेते. लय टाइम झाला मग आता बारा वाजत आले. ती म्हण बारालाच केक कापायचा, बारालाच केक कापायचा, दुसरा दिवस लागतो. म्हणले काप बाई. दोन तीन तास तिने रखडून ठेवलं. आता ना लय झोप येऊ राहिली, नुसते डोळे अडकू राहिले. जेवण केलं तिच्या घरी, केक खाल्ला. आता मला एवढीशी सुद्धा वासना नाही. आता जाते आणि लगेच झोपून घेते. हे बी झोपेला असतील घरामध्ये. यांना आता नाईट होती पण त्या कंपनीतून फोन आला, नका येऊ म्हणा. मग हे झोपेला असतील. आता जाते आणि झोपून घेते. बया यांना तर लय गाढ झोप लागली. मी म्हणत होते ना थका त्या दिवसभर बी कंपनीत काम करावं लागत, मग घेतलंय झोपून. त्यांना म्हणले होते मला येऊस तुमची एक झोप झाली पाहिजे, मला थोडा उशीरच होईल. तर झोपले बाई, काय गुरुगाटून घेतला सगळा कांबळा बिंबळा. एक तर थंडीचे दिवस आहे, अशी थंडी वाजती अशी थंडी वाजती. आता ना मी बी मस्त झोपते बाई. आता यांच्या गरमाईला थोडी ब्लँकेट मध्ये मी बी लई गारटले बाई. वरती राहती पार चौथ्या मजल्यावर एकाच बिल्डिंग मध्ये आम्ही, पण वरती ना ते टेरेसमुळे लय गारवा येतो. इड आमच्या घरात नाही येत बाई. चला आता घेते झोपून. काय झोप लागली बाई यांना. हा बया काय थंडी वाजती, मरणाचं गरम मरणाची थंडी वाजू राहिली बाहेर. येत लय गरम गरम झाली बाई. का हो मी काय म्हणू राहिले, तुम्हाला झोप लागली का लई?
हं? हं? हं?
मी आले बरं का बड्डेवरून, आले म्हणले बड्डेवरून.
हं? हं?
हा ते बया रोज नुसती धावपळ धावपळ चालू राहती. मला तुम्हाला वेळ देता येत नाही आणि तुम्हाला मला वेळ देता येत नाही.
हं?
तुमचं थोडं हात दाबू का हो?
हं?
हा तुमचं तुमचं अंग तर जसं गरम झाले बाई, थोडं डोकं दाबू का?
हं? हं? हं?
नुसते हु हु करून राहिले बाई, फुल झोपात आहे बाई. ये यांना मरणाची झोप लागली. काय करणार आता, पोटासाठी करावं लागतं. मला लई झोप येऊ राहिली. अहो ते मी काय म्हणते, लागली काय ना बाई यांना झोप. थांबा थांबा, थोडंसं पाय दाबते तुमचे. हा थोडी पाठ बी दाबून देते बरं का, थोडी पाठ दाबून देते माग. झोपा तुम्ही, काही टेन्शन नका घेऊ, मी बी झोपते आता. थोडं बरं वाटतं का पाठ दाबल्यावर?
हम्म.
का हो?
हम्म.
थोडं बरं वाटतं का? दिवसभर तुम्ही थका त्या, तिथं कंपनीत उभं राहावं लागतं. मस्त दाबू राहिले का पाठ कचा कचा?
हम्म.
बया डोळ्यावर एवढी झोप आहे, नुसते हु हु करू राहिले. चा चांगलं वाटतं का हो पाठ दाबली तर?
हम्म.
कंबर बिंबर दुखत बाई तुमचं बी. रोज मला सांगा त्या दाबून दे दाबून दे, पण मला बी अशी झोप येते. आज ते वाढदिवसाला गेले तर जशी झोप मोडच झाली, म्हणून म्हणले चालेल यांचं कंबर बिंबर दाबून द्यावा.
वहिनी दाबा दाबा, मा बायकोना नाही कधी दाबलं.
हा
हम्म?
वहिनी?
हा ना वहिनी.
हा हा
अ?
काय हो तुम्ही बबन भाऊजी, काय काय आमच्या बेडवर?
का अ? अहो वहिनी ऐका तर खरी.
हा हा हा
अं, असा विषय झाला, अं, माझ्या बायको नाही ना मला खूप मारलं आणि ते मुकणी घेतली आणि या अशी दातावर फेकून मारली, तेव्हा चार दात पडले हो.
हा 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 का?
वहिनी एवढा टाइम कुठे जाऊन बसल्या होत्या तुम्ही?
हा
केव्हा येऊन झोपल्या मापई?
तुमच्यापाशी?
हा इड.
अ भाऊजी, तुम्ही म्हणजे काही माझ्याच घरात येऊन आणि मलाच प्रश्न विचारून राहिले का? तुम्ही इकडं कश काय आमच्या बेडपर्यंत आले? आणि आले तर आले भया खुशाल मी तुमच्या कामळ्यात शिरले आणि तुम्ही गच पडून राहिले एखाद्या जनावरासारखे. हा मी म्हणले बा नवराच आहे का काय?
वहिनी
त्यांना कंपनीला आज सुट्टी होती, मग ते झोपेला असतील म्हणून मी आले. थंडी वाजली मग घुसले बाई ब्लँकेट मध्ये आणि त्यांचे कधीचे हातपाय दाबू राहिले, चोळू राहिले. भया म्हणजे तुम्ही ते सगळं तो असे सूप पडून राहिले भाऊजी.
अहो
हा तुम्हाला लाज वाटते का भाऊजी? हा दुसऱ्याच्या घरामध्ये येऊन असे खुशाल झोपले आणि पार आख चोळ चाळ असतो असे शांत पडून राहिले एखाद्या जनावरासारखं.
वहिनी अहो तुमचा
हो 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 करायची. मी म्हणले मानावराच आहे का काय उकारा देऊ राहिला, तुम्ही असे घालपांड्यासारखं काय केलं भाऊजी? हा
अहो वहिनी दोन मिनिटं ऐका ना.
काय दोन मिनिटं ऐका, तुम्हाला काही लाज लाज आबरू काय आहे का नाही? हा म्हणजे नवरा समजून मी आले, एवढं सगळं तुम्हाला स्पर्श कळाला नाही का?
अहो.
काही बाई आपल्याला इकडं चुळू राहिली, तिकडं चुळू राहिली, पाठ दाबू राहिली, तडक्याने एखादा माणूस उठता आणि खुशाल तुम्ही पडून राहिले, तुम्हाला मस्त गोड वाटत होतं वाटतं.
लय मजा वाटायची वहिनी, खोटं काला सांगू, लय मजा.
हा
तुमचा हातच लय भारी असा मऊ मऊ लागायचा.
ओ भाऊजी तुमचं थोबाड झोडील बरं का मी आता, पण तुम्ही भाऊजी म्हणून मी तुम्हाला काही बोलत नाही. जाऊ दे बाबा, नवऱ्याचा मित्र आहे, काय मग आमच्या घरी येत्या म्हणून मी काही बोलत नाही तुम्हाला आता.
अ वहिनी काय मी येतो ना मी म्हणूनच तुमच्या आश्रयानं आलो मी, तर तुमचा नेमका दरवाजा उघडा होता.
अहो हा हा
मग म्हणलं तुम्हाला आवाज दिला वहिनी वहिनी, मला आवाज दिला, त्याचा पत्त्या नाही तुमचा पत्त्या नाही. आलो मी गाराटलो, माझ्या बायकोला फक्त म्हणलं करून दे.
हा हा
तिनं जेव्हा फुकणी टाकली आणि इड अशा लावण्या वाढल्या, तसाच येऊन इड तुमच्या ब्लँकेट गाराटलो ना, तर मग हे ब्लँकेट होतं इडच झोपलो वहिनी.
हा हा का? हा अ थांबा बाई, तुम्ही गबासा थोडे, माझ्या नवऱ्याला फोन करू दे. म्हणजे माझा नवरा गेला कुठे एवढ्या रात्रीचे?
हा ते पावा.
हॅलो, कुठे हो तुम्ही? कंपनीत? का बरं तुम्ही तर आज सुट्टी टाकली होती ना, नाईटला जाणार नव्हते ना, झोपले होते ना घरामध्ये. मला म्हणत तुझा वाढदिवसाला अचानक फोन आला. अहो मग मला सांगायचं ना. हा मी वरती होते वाढदिवसाच्या याच्यात, आवाज दिला होता का? मला आवाज आलाच नाही. मग तुम्ही घाई घाई गेले का निघून? बरं बरं जाऊ द्या जाऊ द्या. तरी म्हणले दरवाजा का उघडा होता, तुम्ही दार बी उघडच ठेवून गेले. घाईमध्ये झालं का? साहेबाचा फोन आला. बरं बरं ठीक आहे ठीक आहे. मग सकाळी कितीला येशाल? नऊ वाजता का? बरं बरं या या. ठेवू का मग? हां
वा वा वा, भारी काम झालं.
काय म्हणले भाऊजी?
काय नाही काय नाही, तू कामावर आहे ना.
अहो मानावऱ्याने सुट्टी टाकली होती, पण त्या मालकाचा अचानक फोन आला. अचानक फोन आल्यामुळं ते निम्म्या रात्रीचेच उठून गेले. ते म्हणा तुला लय आवाज दिला मी, वाढदिवसाचा कार्यक्रम चालू होता जोर जोरात, मला काय ऐकायलाच आलं नाही बाई.
हम्म.
पण मी येडी, मला वाटलं मानावरा झोपेले का काय. बाया काय मा हातून मोठं पाप घडलं. खुशाल मी तुमच्या ब्लँकेटमध्ये घुसले ना पण.
वहिनी वहिनी ऐक, घुसल्या तर लई बरं झालं.
हा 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 काय म्हणते?
घुसल्या ना लई बरं झालं बा, माझे हात पाय दुखत होते ते तुम्ही दाबून दिले.
हो म्हणजे मी काय तुम्हाला काय हातपाय दुखून दाबून देणार बाई वाटली का?
आता वहिनी ऐका ना मी काय म्हणतो.
हा
या बा आता तुम्ही सगळंही केलं, हात पाय दाबले, हा इकडून तिकडून तिकडून इकडे सगळं चोळूनही घेतलं.
हा
हं?
चुळून ते गबासा काही बोलू राहिले.
हा ऐक
इड मला वाटलं का मानावर आहे का काय, ते म्हणून गेला असेल हात कुणीकडं दुसरीकडं.
ऐक ऐका, तुम्ही सगळं मा पाहू नाही घेतलं, चोळू नाही घेतलं.
हा बबनराव भाऊजी काय बोलू राहिले तुम्ही? हा हा
जाऊ द्या का वहिनी, तुम्ही चोळीत होते ना, मला लई मजा येत होती, लई मजा येत होती.
हा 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 का?
हो अजून थोड्या वेळ पडून राहायला लागत होत हो वहिनी. म्या वहिनी माझी बायको आहे ना, असं कधीच तिनं दाबून नाही दिलं.
हा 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 का?
हम्म.
हो काय बोलू राहिले तुम्ही पांच्यासारखं?
त्या माझ्या मित्राचा तो वामन्या, काय त्याचं नशीब आहे हो, काय त्याची मालिश करते तुम्ही हो.
हा हा ते मग आता नवऱ्याची मालिश करायच लागती बाई. आज त्यांना कंपनीत उभं राहावं लागतं. पण ते जाऊ दे बाई भाऊजी, ते मानले कस तरी झालं. आता असं झालं बाई, तोंड दाखवाय जागा राहिली नाही. आता हे जर कोणाला कळालं, माझ्या नवऱ्याला कळालं तर मला ठेशील ना, तो ठेवील का घरामध्ये?
वहिनी वहिनी कोणाजवळही म्हणायचं नाही या गोष्टी दोघांमधीच.
तुम्ही कोणाजवळ म्हणू नका बरं का, झाकली मूठ सव्वा लाखाची आता.
अगं मा एवढा मित्र तो वामन्या तुझा नवरा, त्याला नाही मानणार तर तू काय चावलं ती वहिनी.
हा बया मा नवऱ्याला म्हणू नका, नाही तर मा काही संसार परपंचाचं खरं नाही भाऊजी.
वहिनी मी तुझा परपंच अं, वाईट ते वाटोळ होऊन नाही देणार.
हा हा का?
हा काहीच नाही मानणार
आता तसे तुम्ही चांगले. आता या बाय माय काही म्हणत होतं का?
नाही.
पण ते न कळत झालं ना हो.
हम्म.
आणि नवरा समजून तुमच्याच ब्लँकेट मध्ये घुसले मी.
हा जाऊ द्या वहिनी, आता मा बायकोना नाही करून दिलं, तुम्ही देता का करून?
हा हा काय काय करून देते का?
हं?
हा काय करून लागत आहे तुम्हाला?
काय म्हणजे तुम्ही नाही देणार का करून?
हो भाऊजी, तुमच्या बायकोकडून करून घ्या ना. मला काय म्हणून राहिले करून द्याशाल का? मी का तुमची बायको आहे का?
अहो तिला लई वखत म्हणलं करून दे करून दे, पण द्यायना ना ती.
हा का?
हा
आपण तुम्हाला काय करून लागत आहे मोकळं तर सांगा.
म्हणजे वहिनी तुम्हाला माहित नाही का?
आता मला कसं माहित राहणार तुमचं घरातलं नवरा बायकोचं?
अहो तिला मी म्हणलो मला बॉम्बलाच कालवण करून दे.
हा हा का?
हा
म्हणजे तुम्ही बॉम्बलाचं कालवण करून मागत होते का भाऊजी?
हा
आणि मग त्याच्यावरून तिने तुमच्या फुकणी फेकून मारली का?
या बा फुकणी फेकून मारली, लावण्या चांगल्या हाणल्या वहिनी.
हा हा
अहो एवढंच काय, अवघड जागी सुद्धा मारलं. हं? ते आता तुम्हाला दाखवलं असतं, पण बाई माणसाला काय दाखवणार आहे,
हा का?
म्हणून मी घाबरून तुमच्या घरात पळून आलो.
हा का?
हम्म.
म्हणजे तुमचं ते बॉम्बलाच्या भाजीवरून भांडण झालं का?
अहो
बरं मी काय म्हणते अं, भाऊजी, आता काय करा माहिती का, अन झाले ना बाई तुमचे भांडणं सगळं इसरून जा.
हं? हं?
अरे बाई नवरा बायकोचं कुठं कटामटी चालू राहत्या.
हा.
अं, तुम्ही ना आता तुमच्या घरी जा आणि तुमच्या बायकोला म्हणा दे मला बॉम्बलाची भाजी करून जेवा खावा आणि बायकोला चांगलं प्रेम द्या, सुखात संसार करा बाई. माझ्या डोक्याला तर इतकं टेन्शन झालं, तुम्हाला सांगते भाऊजी, तुमच्या ठिकाणी दुसरा माणूस असताना बाई, माझ्या नवऱ्याचा मित्र नसताना तुम्हाला सांगते आता एवढ्या रात्रीचे पोलीस स्टेशनला त्याची गची धरून नेलं असतं, त्याच्यावर केस केली असती, असं ठेसलं असतं, असं ठेसलं असतं ना त्याला त्याच्या आईचं दूध आठवलं असतं, एवढं मारलं असतं भाऊजी मी.
वय.
हा तुम्हाला सांगते, पण आता काय आहे, आता चुकी तुमची नाही, चुकी माई नाही. अ, तुम्ही तुम्ही येऊन झोपले आणि मी तुमच्या ब्लँकेटमध्ये शिरले आणि मा-, मला वाटलं मा नवराच आहे का काय.
हा. अका मा
आता कोणाला बोलत आणि कोणाला म्हणत्या झाकली सव्वा लाखाची.
हा झाकूनच धरा वहिनी, पण तुम्हाला एक माहिती आहे का वहिनी?
अ, पण ते मला पटलंच नाही बाई. हा.
वहिनी ते दादा वखत पटलं नाही ते द्या सोडून. तुम्हाला एक माहिती आहे का, पण तुम्ही जेव्हा असं असं चोळलं ना, मला लई असं असं चोळलं ना, लई गोड वाटलं, लई गोड वाटलं, लई गोड वाटलं.
हा. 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 हा का?
हा.
अ, तुम्ही जा बाई भाऊजी, आता ते पांचट सारखं काही बोल नका येणं, तुम्ही निघा बरं आता.
बर वहिनी ऐका ना, मी काय म्हणतो, ऐकला गेला का मा मित्र, मी येत जाऊ का घरी?
हा. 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 का ना
अं, तुमच्या पै?
मापाशी?
हा मग
मापाशी काला येतं पण तुम्ही?
घेऊ ना थोडी चोळा चाळी करून.
हो भाऊजी, अ, तुम्हाला काय लाज वाटते का?
हं?
मी तुमच्याशी चांगलं बोलू राहिले म्हणून तुम्ही काय गैरफायदा घेऊ राहिला का?
काय?
माझा नवरा तिकडं कंपनीत गेलाय, मी काय बिगर नवऱ्याची आहे का? का मला काही चोळाय चाळायला कोणी नाहीये का इड? हा खुशाल म्हणू राहिले. जाऊ का तुमच्या बायको काय असं गच्चीला धरून घेऊन?
हो.
हा जेवढे राहिले तेवढे दात तिला म्हणाल पाडून टाक. याच्यामुळेच बायकोनी तुम्हाला फुकणी घेऊन मारलं काय?
माई बायको तर निसती वावदानाचे मना भाना इंडत ते.
अहो भानाभानाच करत मग तुमच्या अशा वागण्यामुळे ती भानाभाना करीत असेल. तुम्ही मला डायरेक्ट म्हणू राहिले का भाव मित्र नसला का मी येतो मग थोडं चोळाचाळी करू, म्हणजे तुम्हाला काही लाज लाज आहे का नाही?
वहिनी.
कुठं ठेवली तुम्ही लाज का वपून खाली का?
वहिनी तो रा- रातचा नाईटला जातो म्हणून विचारलं.
हा हो तुम्ही या बा आता नीट बोला बरं का, नाही तर तुम्हाला आहे ना आता कुत्रीच्या अंगाने ठेसून काढील मी, तुम्हाला काय वाटत असेल. हा तुम्ही आता उठा आणि शिस्तीत रस्त्याला लागा, आणि जर आजपासून आमच्या दारात आले तर विचार करा मग. तुमचा जरी मित्र आहे ना मानवरा, तुमची आणि त्यांची दोस्ती तुटली आजपासून. मी आता यातलं काही सांगत नाही त्यांना, पण तुम्हाला सांगते आजपासून आमच्या दारात यायचं नाही ना आमच्या आसऱ्याने यायचं नाही. हा झाली ना माझ्याकडून चूक?
वहिनी तुम्ही मला ना लई काय काय बोलल्या, आणि मी ना आता मायाच मित्राला सांगतो का वामनराव, तुझी बायको आहे ना माझ्याच ब्लँकेट मध्ये येऊन शिरली.
हा हा.
थांब थांब, जातो मी, पण त्याला सांगतो. हा, तुला काय वाटलं बर का वहिनी, जातो तर आता पहा मी सांगणारच.
हा. अ, ते- अ, मी काय म्हणते अ, भाऊजी, अ, त- तुम्ही चालले का?
हं?
अ, अहो थांबा ना, असं काय बाई रागाने जाऊ राहिले तुम्ही?
रागानं म्हणजे तुम्ही, मी चांगलं म्हणलो, तो तिकडे गेला का बोलवा बा.
हा.
हं? हं, तुम्ही मी मी जर असं म्हणलो होतो तुला ठोईल का वहिनी?
अहो, मला ठेवणार नाही माय, असे तुकडे तुकडे करून कुत्र्याला खायला घालतील ते.
मग
मला लगेच म्हणशील तो आई पहिलं का थोडं बांधून तो आई बापांक जाय, तू काही हे चाळे करू राहिली का म्हणशील, म्हणजे लोकांच्या ब्लँकेट मध्ये घुसती का, मी कुठं कमी पडलो तुला असं बोलतील होते.
म- मग ऐक,
बया मी काय म्हणते माहिती का भाऊजी, बाया बाई झालं गेलं गंगेला मिळालं, तुमच्या पाया पडते बाई. आता आहे ना तुम्ही तुमच्या घरी जा आणि माझ्या नवऱ्याला काही म्हणू नका. आणि ना तुम्हाला सांगते भाऊजी, हे चार भिंतीच्या आडच राहू द्या हो, नाही तर माझ्या परपंचाचं वाटुळं होईल. तोंडाच्या बाहेर एक शब्द नका येऊन देऊ हो.
नाही येऊन देणार मग वहिनी.
हा
मी ना एक शब्द सुद्धा कुठंच मानणार नाही आणि घराच्या बाहेरही कुठंच येणार नाही शब्द.
हा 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 हा.
पण एक मी म्हणणार नाही, पण त्याच्या बदल्यात तू काय देशील मला वहिनी?
ते ब- तुम्हाला काय पाहिजे माझ्याकडून?
काय पाहिजे मला?
हा
तू कोणी ना जे लागतं ना तेच दे.
हा हा, पण काय लागतं?
हा, मला तो कोण फक्त काही नको, प्रेम लागत, प्रेम.
काय लागतं तुम्हाला? हा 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 हा
बर का, प्रेम लागत का म्हणून माहितीये का? का ते प्रेम माझ्या बायकोकून मिळत नाही म्हणून मी तो का आलो.
हा का?
हा.
बया तुम्ही लईच मोठं साकडं टाकलं बाई. आता प्रेम देणं म्हणजे काही तोंडाची गोष्ट आहे का भाऊजी? आणि त्यांना कळालं तर मग काय करायचं? काय म्हणते, अ, तुम्हाला जर मी प्रेम दिलं तर तुम्ही कोणाला काही म्हणणार नाही ना, मग कोणाला सांगणार नाही ना, माझ्या नवऱ्याला नाही कोणाला?
हं? वहिनी तुमची शपथ घेतो, एवढ्या एवढ्या माणसाला नाही का मा पोराला सांगणार नाही.
हा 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 का?
हो, प्रेम तर महत्वाचं आहे ना. वामण्याला तर सांगणारच नाही, तीच नाही, मी मरल तरी वामण्याला सांगायचो नाही.
हा का?
हा वहिनी, तेवढंच आहे ना, एकदा फक्त मला लावून द्या.
हा हा का?
हा हा
<laughs> ते ब- बरं बरं, अ, ठीक आहे. अ, त- थोडं लवकर उरकून मग निघून जा बरं का, आणि परत माय काय वाकड्या नजरेने पाहू नका बरं का.
हा, कधीच नाही हो.
बरं.
घेऊ का ब्लँकेट?
ते ब- हा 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 <laughs> घ्या मग.
हे बा, तुम्हाला जर प्रेमानं करून द्यायचं असेल तर द्या.
अहो प्रेमानेच म्हणते ना मी.
गुतत गुतत काय बोलू नका वहिनी. हा
हा नाही नाही, गुतत कुठं बोलू राहिले.
हा, मी काय कोणाला म्हणणारा माणूस नाही. मी मला
हा हा. बया काय करून बसले मी.
काय वहिनी
अ, काही नाही काही नाही, अ, चला.
पडा ना मग.
वहिनी, लय भारी वाटत.
हा. हा.
माय बायको असं कधीच प्रेम देत नाही.
हम्म.
हं? चला वहिनी, तुमच्यावर चान्स भेटला मला.
हा का?
हा ना हो.
अं, जाऊ द्या, तुम्हाला छान वाटतंय ना?
लय भारी.
हा, बरं मी काय म्हणते, अं, आता सोडा ना, एक तर मानावरा यायचा टाइम झाला, आता उजडत आलंय ना.
हम्म. हं? हं. झालं वहिनी.
हा.
हो, घामच निघतो तुमच्या अंगावर.
निघाला का तुमचा घाम?
हो, निघाला ना हो.
बरं मी काय म्हणते, अं, तुम्ही आता खुश झाले ना?
हं? वहिनी, मी लय खुश झालो.
हा. हा, आता कोणाला काही बोलू नका बरं का.
हं? अगं तुला जर
तुमच्या वाटलं तर परत पाय सुद्धा धरते मी.
वहिनी, मी तुझे धरतो बर का, पण मी कोणाला म्हणणार नाही.
हा. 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 बरं.
तुम्ही मला खुश केलं ना वहिनी, एवढंच माझ्या शरीराला पाहिजे होत, बाकी काही नको.
हा. हा का? बरं बरं, आता जा मग, तुमची बायको वाट पाहिली.
येऊ का?
हा, भांडू नका बरं का परत.
नाही नाही, बाय.
हा, आणि असं आमच्या घरात येऊन घुसू नका. हा.
आओ.
हा, म्हणजे तसे या तुम्ही वेळे काळेला. हा, आणि जा मग. हा.
जाऊ का?
हा.
आणि तुम्ही सुद्धा म्हण नका कोणाला काही.
नाही हो, मी कश काय म्हणाल बाबा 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 म्हणू नाही, म्हणून तर तुम्हाला एवढं शरीर दिलं मी, बाबाटा हो नाही म्हणून कश काय म्हणून.
वहिनी, येऊ का?
हा, या मग.
एक पप्पी देते का?
ते आता जाऊ दे ना, आता घेतल्या ना तुम्ही पप्प्या.
नको.
नाही नाही, आता या मग. हा.
येऊ का?
ते हा.
चाललो हा वहिनी, आता नाही येणार.
हा.
हं?
बया, गेला का हा मानावऱ्याचा मित्र? कसं दार उघडं राहिलं, ये गाई गाई कंपनीत गेले, कसा हा मेला येऊन झोपला, याचा मुर्दा बसावला याचा. आणि खुशाल मला म्हणू राहिला माय बायको प्रेम नाही देत, मला प्रेम दिलं, मला प्रेम द्या. आणि दिलं ना बाई म्या, नाही तर मी लगेच माय मित्राला वामण्याला सांगल. बाई जर यांना सांगितलं असतं त्या मेल्यानी तर माय संसाराचे बारा वाजले असते, यांनी मला एक सेकंद सुद्धा ठेवलं नसतं. पण जाऊ दे मरू दे, प्रेम दिलं तो म्हणा आता मी कोणालाच काही म्हणणार नाही, मरू दे बाई, नाही तर लई डोक्याला टेन्शन झालं असतं. जाऊ दे मरू दे, गेला निघून. काय डोक्याला ताण झाला, सगळी चूक मायकडूनच झाली, बोलता येईना आणि म्हणता येईना. आता असं टेन्शन वाढलं, झोपून घेते बाई आता घडीभर.